नमस्कार, मी Vijaya Waman. लव जिहादच्या आरोपींचं राष्ट्रवादी कनेक्शन. उरणमधील घटना असो किंवा मग काल परवाची संगमनेरमधील घटना, दिवसेंदिवस लव जिहादचे प्रकरण समोर येत आहेत. आधी समजून घेऊयात लव जिहाद म्हणजे नेमकी काय आणि महाराष्ट्रात लव जिहाद वाढण्याचं कारण काय. या प्रश्नांचं उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे जिहाद्यांना मिळणारा राजकीय पाठिंबा. हिंदू मुलींना लुबाडून त्यांच्यावर अत्याचार करणारे यांना अभय देणारेच राजकीय पुढारी आहेत. लव जिहाद ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, जिला वाढवण्याचे काम सर्वच राजकीय पक्ष खुलेआम करताना दिसतात. आता लव जिहाद आणि राष्ट्रवादी कनेक्शन आहे असं का म्हटलं जातं हे समजून घेऊयात. संगमनेरमधील लव जिहादचा गुन्हेगार युसुफ चौगुले हा तुतारी गटाचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे. या नराधमावर बलात्कार आणि धर्मांतराचा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान युसुफ चौगुले हा उत्तर महाराष्ट्र ग्रंथालय प्रमुख होता. दरम्यान याला वाचवण्यासाठी राष्ट्रवादीचे काही नेते मंडळी प्रयत्न करत असल्याचा आरोप गेल्या दोन दिवसांमध्ये झाला. दरम्यान लव जिहाद असा काही प्रकारच नसतो असं म्हणणाऱ्या जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळेंना उरणच्या दलित लेकीचा गेलेला जीव दिसत नाही का? प्रत्येक वेळी जिला जीव गमवावा लागतो ती हिंदू तरुणीच का असते? याचं उत्तर सुप्रियाताई देतील का असा प्रश्न भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आला. मणिपूर हिंसाचाराबद्दल जसा भाजपवर प्रश्न निर्माण केला जातो तसाच प्रश्न आता संगमनेरच्या घटनेनंतर शरद पवारांना विचारायला हवा. दरम्यान लव जिहाद्यांना पोसणारे काँग्रेस आहे असं भाजप का म्हणताय? तर जिहादी हा गुन्हा केल्यावर पळून जाण्यासाठी काँग्रेस शासित राज्यातच जातात. उरणमधल्या लव जिहादचा गुन्हेगार दाऊद शेखला कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनेच आश्रय दिला असा आरोप भाजपनं केला. लव जिहाद वाढण्याचं कारण या जिहाद्यांना असलेला राजकीय पाठिंबा. विशेष म्हणजे बाळासाहेबांचा वारसा लाभलेले उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यावर का बोलत नाहीयेत हा प्रश्न आहे. ठाकरे आपल्याला लोकसभेत मिळालेल्या मतांची परतफेड करत आहेत असं सुद्धा भाजपनं त्यांना सुनावलंय. लव जिहादचे पुढील प्रकरण पाहूया. म्हणजे धारावीमध्ये बजरंग दलाच्या हिंदू तरुण कार्यकर्त्यांची जिहाद्यांनी केलेली निर्घृण हत्या हा सुद्धा इस्लामिक दहशतवादातलाच एक प्रकार असल्याचं म्हटलं होतं. आधी भर दिवसा जिहाद्यांनी हिंदू तरुणाची हत्या केली आणि नंतर त्याच्या अंत्यसंस्कारात दगडफेक केली. आणि ही घटना कुठं घडली तर ज्या ठिकाणी काँग्रेसच्याच आमदार वर्षा गायकवाड आहेत त्यांच्याच मतदारसंघात ही घटना घडली, हेही विशेष. इथेही विषय काँग्रेसचा आला. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात हिंदू नागरिकांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झाली असल्याचं सुद्धा बोललं जातंय. काँग्रेसची सत्ता आली की हिंदू धोक्यात येतो हे जे परसेप्शन निवडणुकांआधी सेट करण्यात आलं होतं अगदी तसंच निवडणुका झाल्यानंतर घडताना दिसतंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर लागलीच वैष्णोदेवी देवस्थानच्या परिसरामध्ये आतंकवादी हल्ला झाला होता.
म्हणजे काँग्रेसला चार मतं जास्त काय मिळाली तर महाराष्ट्रात जिहादी प्रवृत्ती डोकं वर काढू लागलेली आहे असं देखील आता भाजपचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या घटनांबद्दल काय वाटतंय? लोकसभा निवडणुका झाल्यानंतर असो किंवा लोकसभा निवडणुका होण्या अगोदर असो, लव जिहादचे प्रकरण हे घडतात आणि या आरोपींना राजकीय आश्रय मिळतोच, मग तो काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा मग सत्ताधारी असो. परंतु या पुढाऱ्या लोकांनीच या लव जिहाद्यांना पोसलेला आहे असं जे म्हटलं जात आहे, हा आरोप योग्य आहे की चुकीचा आहे? कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र.